श्री समर्थांच्या मनाचे श्लोक निरूपण. मनाचे श्लोक क्रमांक एकतीस चे निरूपण. या मनाच्या श्लोकात समर्थ सांगतात की भगवंत हे भक्ताची थोडे धैर्य असल्याबाबत परीक्षाही घेत असतो. सदा सर्वदा देव सानिध्य आहे, कृपाळूपणे अल्पदारिष्ट पाहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ या मनाच्या श्लोकात सांगतात की प्रभू रामचंद्र हे नेहमी भक्ताच्या जवळच आहेत आणि ते पूर्णपणे दयाळू आहेत. भक्तांमध्ये धैर्य निर्माण होण्यासाठी ते भक्ताची परीक्षा सुद्धा घेतात. प्रभू रामचंद्र हे सुखमय व आनंद घन आहेत. ते आपल्या भक्तांना मोक्ष प्रदान करतात. प्रभू रामचंद्र हे आपल्या भक्तांची कधीही उपेक्षा करीत नाहीत, कारण ते भक्ताचा अभिमान बाळगणारे आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.